कोंडाजी वाघ कोण? कोंडाजी वाघ आहे का?
राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार हे वयाच्या ऐंशीव्या वर्षीनंतरही एखाद्या तरुणाला लाजवेल इतक्या उत्साहाने सक्रिय असतात. त्यामुळेच पवार यांचा जनसंपर्क फारच दांडगा आहे. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षीही शरद पवारांची स्मरणशक्ती पाहून भले भले अवाक होतात. अगदी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामधील मार्गदर्शन असो, पाहणी दौरे असो किंवा सभा असो, पवार आजही संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढण्याची ताकद असलेल्या मोजक्या नेत्यांपैकी एक आहेत. अनेकदा पवारांच्या या स्मरणशक्तीचा आणि दांडग्या जनसंपर्काचा अनुभव लोकांनी प्रत्यक्षात घेतलाय. असाच काहीसा प्रकार रविवारी पुन्हा घडला, तो जुन्नरमध्ये. जुन्नरमध्ये एका उद्घाटन समारंभासाठी शरद पवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उद्घाटनानंतर शरद पवार भाषणासाठी उभे राहिले. मात्र ते भाषण करण्यापूर्वी समोर बसलेल्या गर्दीतून पवारांच्या नावाने घोषणाबाजी झाली. पवारांनी एवढ्या गर्दीतून आलेला हा आवाज नेमका कोणत्या कार्यकर्त्याचा आहे हे अगदी थेट नावानिशी ओळखलं. त्यांनी थेट घोषणा देणाऱ्या कार्यकर्त्याचं नाव घेत तू कोंडाजी वाघ आहे ना असा प्रश्न विचारला. या प्रश्नावर उपस्थितांनी होकारार्थी आरोळ्या दिल्या. त्यानंतर टाळ्यांचा एकच कडकडाट झाला. सभा कुठलीही असली तरी आपले कार्यकर्ते घोषणा देतातच, हे जुन्नरचं वैशिष्ट्य आहे, असंही पवार पुढे म्हणाले. पवारांनी केवळ आरोळीच्या आवाजाने कार्यकर्त्याला नावासहित ओळखल्याचं पाहून सर्वांनी टाळ्या आणि शिट्ट्यांनी पवारांच्या या जनसंपर्काचं कौतुक केलं.
त्यांचे कोंडाजी वाघ कोण? कोंडाजी वाघ आहे का? आणि सभा कुठली असली तर ते घोषणा करून देतात. हे जुन्नर.